मोहोळ तालुक्यातील बेचाळीस गावांची होरपळ करून अप्पर तहसील कार्यालय अनगरला घेऊन जाण्याचा प्रयत्न होतोय. लोकसभा निवडणुकीत त्रेसष्ट हजार लोकांनी चाबकाचे फटकारे मारलेत. मोहिते पाटील राज्याचे उपमुख्यमंत्री असताना सुद्धा त्यांनी तहसील कार्यालय अकलूजला आणलं नाही. मात्र चार पाच हजारांचे खेडेगाव असणाऱ्या अनगरला तहसील कार्यालय आणण्याचा प्रयत्न होतोय. या मालकाचा गडी व्हायला वेळ लागत नाही, अशी खरमरीत टीका Uttam Jankar यांनी नाव न घेता मोहोळचे माजी आमदार राजन पाटील यांच्यावर केली आहे. मोहोळ येथील शिवस्वराज्य यात्रेच्या कार्यक्रमात Uttam Jankar बोलत होते. ते म्हणाले की उद्याच्या निवडणुकीत अकरापैकी दहा आमदार बदलू शकतात, असा विश्वास खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी दिलाय. मोहोळ तालुक्याची राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या निरीक्षक पदाची जबाबदारी आता माझ्यावर आहे, त्यामुळे मोहोळमध्ये परिवर्तन होणार आहे, असंही ते म्हणाले. ज्यांना आपण मालक केलं, त्यांना आपल्या ताटात जेवायला घातलं, ते आपल्याच ताटात शू करून जात आहेत आणि त्यांचा मालक तिकडे धरण भरतोय, अशा शब्दात नाव न घेता माजी आमदार राजन पाटील आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर जानकरांनी टीका केली. इथल्या कुणा मालकाला वाटत असेल की पालखीबरोबर आपला घोडा ताजसाज होईल, मात्र घोड्याच्या परतीच्या प्रवासावेळी त्याचा मालक चाबूक घेऊन मागं येतो, तशी अवस्था तुमच्या तालुक्याच्या मालकाची होणार आहे. त्या मालकाच्या महामेळाव्यात वीस हजारांपैकी एकोणीस हजार खुर्च्या रिकाम्या होत्या, असा दावाही जानकर यांनी केलाय. लोकसभेला आपल्या विरोधात जे बोलत होते तेच आताही विरोधात असतील आणि मोहोळचं तिकीट हे भूमिपुत्रालाच दिलं जाईल, त्यामुळे मोहोळचं अग्या मोहोळ आता उठवल्याशिवाय राहायचं नाही, असंही जानकर यांनी म्हटलंय.